बलून भेटलाय. हे दे ना त्याच्या हातात.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण चाललो आहे दीपोत्सवला दादरला. सो दीपोत्सव खूप छान असतो. लास्ट इयरला पण आम्ही गेलो होतो आणि आता शिवला पण थोडं थोडं समजतंय. सो शिव पण enjoy करणार दीपोत्सव. तुम्हाला दाखवते, रश तर खूप असणार आहे, पण त्या रशमधून पण किती काय फोटो व्हिडिओ काढता येतात तेवढं आम्ही काढू आणि तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. सो स्टार्ट करूया आपण व्हिडिओ दीपोत्सवचा.
पेट्रोलला पैसे शोधतोय.
हे बघ, हे बघ, मोबाईल बघ.
अरे बघ,
पेट्रोलला पैसे देतोय शिव.
घे घे
बाबांना दे.
बाबांना दे.
घे आई, घे पैसे घे.
आई घे, आई घे, पैसे घे, पेट्रोल भर.
ओके, पेट्रोल भरू याचं किती रुपये?
पाचशे रुपये बरं
बाया ब्याऐंशी रुपये
एक रुपये, एक रुपयाचं पेट्रोल किती?
अजून दे अजून.
अजून
पेट्रोलला पैसे शोधतोय.
भेटतायत का? आहेत का?
आहेत मग बरेच आहेत.
अरे बापरे, बस झाले, पाठ दुखेल नाही तर पडशील.
हय का करतो पप्पा?
पप्पा ते ब्रेक हे दाबा ना,
पप्पा पकडा तो हँड ब्रेक वर आहे. पाठी घेते. हा
थांब थांब शब्द
शंपा
चंपा चंपा
थांब जिथे नाही
नऊ वाजता पोचू. काय बाप्पा?
फिनिक्स मॉल काय चांदीचे
चांदीची कोर.
चांदी नाही, चांदी बघ.
कोर
वाव, पप्पा अशी शिकवतात ना त्याला, तू काहीतरी बोलताच बोलेल.
स्टार आहे बघ, स्टार
स्टार
पप्पा काय शिकवतात ते फक्त सांग.
फिनिक्स, फिनिक्स मॉल. हा फिनिक्स.
फिश मॉल नाही.
हम्म हा फिनिक्स.
कुठला पप्पा? पप्पा कुठला मॉल आहे?
हम्म फिनिक्स.
तुम्ही नाही हो पप्पा.
त्यांनी सगळं आकाशातले तारे दाखवले वाटतं.
बाप्पा
हम्म
पापा बोल.
बापा
कोणाचं काय कोणाचं काय.
काय नावाचे बरं वाटलं होतं.
ओके आई
ओके.
बाय
हम्म कोण आहे पिलू मी?
बाय.
बाय
हा कोण?
Bye bye. जाऊ का चालत घेऊ का मी शूट?
तुम्ही उतरता काय? मग ते गाडी लागेल तिथे लगेच बघतो शिकवायला.
म्हणती आपण जर चालते असते.
अफाट गर्दी, अफाट. काय गर्दी आहे ना. दोघ जण गाडी लावून आलेत, पप्पा आणि भाऊजी. आता बघू आतमध्ये एंट्री मारायची. दरवर्षी असतो दीपोत्सव, छान प्रकारे. शुभ दीपावली. फटाक्याचा आशीर्वाद. नुसती फोटोग्राफी, नुसती फोटोग्राफी, फोटोग्राफी. फोटोग्राफायला सज्ज लाईन लागले इथे ना. हा काढूया ना फोटो. बलून भेटलाय. हे दे ना त्याच्या हातात. हो गेलो गेलो. कुठे आलाय? त्याला ना हे करायला पाहिजे.